जास्त वेळ झालेला आहे म्हणून जास्त काही गात नाही. माझी गवळण गात आहे, लक्ष असावं मला काय म्हणायचं आहे. बुवा, शाहिराचं काम असतं काहीतरी समाजामध्ये काही गोष्टी घडतात त्यावर काहीतरी भाष्य करायला पाहिजे आणि असे विषय बुवा द्यायला पाहिजे, बरोबर की नाही दादा? बुवा, तुमचा स्तवन सुंदर होता, गाण्याचा पण विषय सुंदर होता. आता माझी गवळण, गवळण बऱ्याचशा लोकांना थोडीशी लागेल, गवळण प्रेमाचीच आहे पण थोडीशी लागेल, कारण या कलियुगामध्ये ज्या राधेला कलियुगामध्ये प्रदीपदादा गुरव इथं उपस्थित आहेत, बरेचसे नमन कलाकार पण उपस्थित आहेत, बरेचसे युट्यूबर पण आहेत, उद्या बातमी जाणार, म्हणून मला काय म्हणायचं आहे, या राधेला या कलियुगामध्ये जो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आम्हा शाहिरांना एक चुकीचा वाटतो. डाफले दादा, बरोबर की नाही? बरोबर की नाही? बुवा, विषय काय, लक्ष असावं, काय विषय आहे. या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे, या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे, या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे. अरे स्वतःच अब्रू हिनं खुटीला टांगली आहे. कसं म्हणू तू या कलियुगी चांगली आहे, अरे कारण तुझी बुद्धी या कलियुगात राधे चांगलीच भंगली आहे. मी बुवा, मी माझ्या राधेला नाही बोलत, जी माझी राधा, माझी राधा नाही, ह्या कलियुगाच्या राधेला बोलते बुवा. मग आता तुम्ही कलियुगाची बाजू मांडायची राधेची की पूर्वीची राधा यायचं ते तुमच्यावर आहे, म्हणून म्हणायचं आहे, या श्रीहरीची तुलाच होती ग बाधा, या श्रीहरीची तुला होती ग बाधा, अरे तुझीच राहीन याचा तू केला होतास वादा. एक माझा सवाल तुला आहे ग साधा, अगं एक माझा सवाल तुला आहे ग साधा, अगं एक माझा सवाल तुला आहे ग साधा, तू नांदगाव मानगाव खेडची चिपळूणची, अगं कधी येडे झालीस राधा. बुवा, शेरचा उत्तर शेरमधनं द्यायचं आहे, म्हणून मला काय म्हणायचंय बघा. तुझे पाहून लावणी नृत्य, माझे मन हे सुन्न झाले. काय दावत काय करते, हे ध्यानी तुझ्या नाले. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. हो माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. मंडळी, विषय असा आहे की बऱ्याचशा गवळणीमध्ये आजकाल नमनामध्ये राधा ही लावणी करताना दिसते, बरोबर की नाही? राधेचं नृत्य कधी असं शास्त्रामध्ये नव्हतं. डापले दादा, तुम्ही बरेचसे कार्यक्रम बघितलेले आहात, म्हणून मला म्हणायचं आहे काय, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. तुझे पाहून लावणी नृत्य, माझे मन हे शून्य झाले. काय दावत काय करते, हे ध्यानी तुझ्या नाले. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
माझी राधिका,
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका.
सिनेमातली तू भासे को, पाहून शिट्ट्या मारती लान तो.
पाहून शिट्ट्या मारती लाल थोर, पाहून शिट्ट्या मारती लाल थोर.
पडता तुला ग वंसमोर, जीवाला या वाटे माझ्या गो.
जीवाला या वाटे माझ्या घोर, जीवाला या वाटे माझ्या घोर.
ए मनोरंजनाची वाटे तू मदनिका, मनोरंजनाची वाटे तू मदनिका. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका. भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.